नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या चार डिसेंबरच्या प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत की सुमित्राला ओवी हॉस्पिटलमध्ये सिरियस आहे हे कळतं, म्हणून आता त्या हॉस्पिटलमध्ये ओवीला भेटायला आलेले असतात. ते जानकीला म्हणतात, माझी नात बरी आहे ना, आता मला ओवीला भेटायचं आहे. तेव्हा आता जानकीला खूप आनंद झालेला असतो की आई या ओवीला भेटायला आल्या, म्हणून ती म्हणते, हो आई या ना, ओवी आतमध्येच आहे. आता सुमित्रा ह्या जात असतानाच ऋषिकेश हा मागून येतो आणि म्हणतो की सुमित्रा रणदिवे मॅडम थांबा, तुम्ही कोणाला भेटायला चाललेले आहात? तुम्हाला म्हणजे ज्या आईला सोडून जाताना मुलाला जो त्रास झाला आहे तोच त्रास पुन्हा माझ्या ओवीला मला होऊ द्यायचा नाही आहे. तेव्हा आता तुम्ही ओवीला नाही भेटलात तर बरं होईल, माझ्या मुलीला नका भेटू, तुम्ही या आता, असं ऋषिकेश सुमित्राला म्हणतो. तेव्हा सुमित्रा रडायला लागतात आणि लगेच त्या जानकीकडे पाहून निघून जातात. इकडे आता जानकी ऋषिकेशला ओरडू लागते आणि म्हणते की तुम्ही हे काय केलं, आई स्वतःहून ओवीला भेटायला आला होता पण तुम्ही त्यांना का पाठवलं? तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की कारण त्यांच्या डोळ्यावर पट्टी आहे आणि मला त्याचा माझ्या बायकोला आणि मुलीला त्रास होऊ द्यायचा नाही आहे. तेव्हा आता आई आणि मुलामधला दुरावा कसा दूर करेल जानकी हेच पाहायचं आहे प्रेक्षकांनो. जानकी आता ऋषिकेश आणि सौमित्राला एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करताना दिसणार आहे. पाहत रहा घरोघरी मातीच्या चुली. धन्यवाद.